भीम नगर भावसिंगपुरा परिसरामध्ये दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत टाकण्यात आलेल्या 4.5 कोटी रुपयांच्या लोखंडी पाईपलाईन जमिनीतून उकरून काढून परस्पर त्याची विल्हेवाट लावत ते करून नेल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला असून त्या जागी प्लास्टिकचे पाईप लावल्याचा नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. सदर प्रकरणी संबंधित गुन्हे दाखल करावेत अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
ते काहीतरी महानगरपालिकेच्या दलित वस्ती योजनेमधले पाईप होते ते.
करेक्ट.
ते आपण तिथं स्टॅक करून ठेवले होते, पण ते एका रात्रीतनं ते चोरीला गेले सर. आता ते कुणी नेले, काय नेले, त्याची काही कल्पना नाही सर.
FIR नाही केलं?
FIR नाही, आपण महानगरपालिकेला सांगितलं होतं सर.
तोंडी का लेखी?
आम्ही पाईप काढून ठेवले होते, तर ते पाईप आता नाहीये म्हणून.
लेखी की तोंडी? लेखी सांगितलं होतं की तोंडी?
नाही नाही सर, तोंडी सांगितलं होतं, लेखी नाही सांगितलं.
एवढे करोडोचे लाखोचे पाईप तोंडी?
त्यांच्या समोर निघले होते ना सर ते.
ते टोटल लेंथ मधले काढले होते का ते 200चे?
नाही नाही, हे बघा, एक माझ्या हिशोबानं 17 का 18 पाईप निघले होते.
18 तर आत्ता जागेवर आहे.
मग ते निघले होते.
उसकी चोरी होने
हे नंतर काढले असतील एखाद्या वेळेस, पण ते म्हणजे माझ्या याच्यामध्ये जे काढले होते का ते पाईप चोरीला गेले होते.
ते किती असतील क्वांटिटी?
एक माझ्या हिशोबानं ते एक 17-18 पाईप होते ते, 16 ते 18च्या दरम्यान होते.
सर, म्हणजे इथं आहे ना 3-4 वर्षापूर्वी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत चतुर्भाऊ कांबळे यांनी ही योजना इथं राबवलेली आहे आणि प्रत्येक घरात नळ कनेक्शन पण दिलेत पाईप टाकून. पण आता हे कोणते शिंदे गटाचे कार्यकर्ते आले माहिती नाही, त्यांनी पूर्ण ती पाईपलाईन उकडून, लोखंडाची पाईपलाईन उकडून त्यांनी प्लास्टिकची पाईपलाईन टाकली आणि पण मग त्या पाईपलाईनचं उद्घाटन वगैरे काही झालेलं नव्हतं. मग हे कोणत्या बेसिसवर यांनी हे काम केलं? पूर्ण रस्ते उघडून टाकले, पूर्ण वस्तीचा सत्यानाश करून टाकला ह्या लोकांनी. आणि पाणी म्हणजे काहीच नाही, मग काय मीटर बसवायचे काय बसवायचे, सगळे अफरातफरीचे कामं चालू आहे. मग आम्ही सगळ्या महिला मंडळ आणि सतीश भाऊ शेगावकर यांनी निवेदन दिलं. त्या निवेदनानुसार आयुक्त साहेबांनी इथं कमिटी पाठवून चौकशी केली, पण आता त्याच्यानुसार जर काही हालचाल नाही झाली तर आम्ही निदर्शने करणारच आहे, उपोषणाला पण आमची बसण्याची तयारी आहे. मग हा पैसा येतो कुठून, जातो कुठून, काहीच कळायला मार्ग नाही आहे. हा जनतेची फसवणूक आहे आणि सरकारची पण फसवणूक आहे. म्हणजे तुम्ही कार्य काही पण करणार का? आणि हे कसं जनतेचाच पैसा आहे, ते निधी पण टाकला तोही जनतेचाच पैसा, आता पुन्हा ही पण पाईपलाईन टाकणार तो पण जनतेचा पैसा, आणि मग नंतर त्याच्यानुसार हे सगळे जनतेचीच फसवणूक होते ना. म्हणजे सुधारणा काहीच नाही, फक्त उचकाउचकीचे कामं चालू आहे, दुसरं काहीच नाही. त्याच्यामुळं आम्ही सगळं महिला मंडळ आणि सतीश भाऊ शेगावकर याच्यासाठी खंबीर उभं राहणार आहे ह्या गोष्टीसाठी.
माजी नगरसेवक चेतनभाऊ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत 4.5 कोटीची पिण्याची पाण्याची पाईपलाईन टाकली होती. परंतु महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या नावाखाली झालेल्या कामाचं उद्घाटनसुद्धा झालेलं नाही. त्या पाईपामध्ये पाण्याचा थेंबसुद्धा गेला नाही. 4.5 किलोमीटरची 200ची लोखंडाची पाईपलाईन ही JCBनं उकरून बाजूला काढण्यात आली आणि एका रातोरात शिंदे गटाचे एकनाथ शिंदे गटाचा इथं पदाधिकारी आहे त्याच्या सांगण्याहून आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे ठेकेदार व त्यांचे अधिकारी यांचं संगनमत करून ती रातोरात पाईपलाईन चोरून नेली. आणि या भागामध्ये ऑलरेडी सगळं काम झालेलं आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये कनेक्शन दिलेलं असतानासुद्धा महानगरपालिकेच्या आयुक्तांना असा कोणता आदेश दिला की हे लोखंडाची पाईपलाईन काढून टाकायची आणि प्लॅस्टिकची पाईपलाईन टाकावं, असं मला वाटत नाही की शासनानं असा निर्णय दिला असेल. त्यासाठी त्यांनी समिती स्थापन केली, समितीनं पाहणीचा अहवाल केला, परंतु दोघंही बी जीवन प्राधिकरण आणि महानगरपालिकेवर चालढकलपणा करतायत आणि पूर्ण 4.5 कोटीच्या पुऱ्या पाईपलाईनचा पुरा सत्यानाश केलेला आहे, पुरा बट्टाबोळ केलेला आहे. आमची मागणी एवढीच आहे, दलित वस्ती सुधार योजनेत झालेल्या कामाचा हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आणि चोरून नेलेल्या पाईपलाईन, चोरून नेलेली पाईपलाईन ज्यांनी चोरून नेलेली आहे यांच्यावर कायदेशीर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि दलित वस्ती सुधार योजनेतून त्यांना ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात ही मागणी करण्यासाठी आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या 8-15 दिवसात कार्यक्रम नाही झाला तर आम्ही महानगरपालिकेच्या समोर आमरण उपोषण करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. माझा सगळ्यात पहिले मुद्दा हा आहे की बाबा महानगरपालिकेच्या पदाधिकारी आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे पदाधिकारी व ठेकेदार यांनी जो भ्रष्टाचार केला, जी चोरी केलेली आहे, हा डायरेक्ट चोरीच आहे साहेब. ज्यांनी चोरी केली यांच्यावर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात यावा और यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. पहिली मागणी माझी ही आहे. दुसरी मागणी माझी ही आहे की जर येत्या 8 दिवसात आयुक्त साहेबांनी मला समितीचा अहवाल जर नाही दिला तर महानगरपालिकेच्या समोर येत्या 8-15 दिवसामध्ये आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.